निवे येथे वटपूजा करण्यासाठी गेलेल्या महिलांवर मधमाशांचा हल्ला, पंधरा महिला जखमी. संपूर्ण देशभरात पवित्र समजलं जाणाऱ्या वटपौर्णिमेचा सण हा मोठ्या उत्साहात साजरा करीत असतात. याच दिवशी महिला कडक उपवास करतात. वडाच्या झाडाला सात फेरे मारून हाच पती सात जन्मी मिळावा यासाठी देवाकडे साकडे घालतात. मात्र आज पोलादपूर तालुक्यातील निवे गावात दुर्दैवी घटना घडली. निवे गावात सकाळी साडेदहा वाजताच्या सुमारास वडाची पूजा करण्यासाठी गेलेल्या पंधरा महिलांवर मधमाशांनी हल्ला केला. यामध्ये पंधरा महिला या जखमी झाल्या आहेत. या सर्व महिलांना स्थानिक ग्रामस्थांच्या मदतीने एकशे आठ ॲम्ब्युलन्सने पोलादपूर ग्रामीण रुग्णालय येथे हलवण्यात आले. पोलादपूर ग्रामीण रुग्णालयात पोलादपूर तालुका वैद्यकीय अधिकारी भाग्यरेखा पाटील, डॉक्टर राजेश सलागरे, डॉक्टर जगदाळे व संपूर्ण टीमने तातडीने उपचार केले. यापैकी एका महिलेची प्रकृती गंभीर असून तिला महाड येथे हलवण्यात आले आहे. Bureau report, Konkan Times News, Poladpur.
Talekar.
परत बोला.
आम्ही दहा दहा वाजलं म्हणून आम्ही पूजा करायसाठी गेलो. म्हणजे दहाची पूजा आहे ना दहा वाजल्यानंतर, म्हणून आम्ही पूजा करायला गेलो. मी पूजा केली, पाच बावऱ्या फिरलो आणि उभी राहिलो होतो. तर तेवढ्यात वरून ते आल्या माशक्या, ते काय आम्हाला समजलं नाही. तिथून आम्ही तशीच धावत खाली आलो. सर्व आमचं तिथंच प टाकून एवढंच, बाकी काय नाही.
वडाला पूजलो, अशी पूजा केली. आम्ही पाच सहा जणी, बाकीच पूजायच्या होत्या ते. तर आम्ही अशा उभ्या, तर नारळ फोडायला बोलवलं, ते नारळ फोडायला त्यांना बी चावलं होतं. आणि म्हणजे आमच्या जर इकडं भाकर पडलं, आम्ही पलता पलता हे इकडनं पाटान इकडं डोक्याला सगळ्याला चावळ्याच नुसतं. आणि अकरा साडे दहा वाजून गेले होते ते. आम्ही पंधरा जणी होतो. नारळ फोडायला गेले ते सोळा होतो आम्ही.